नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SATISH GK MARATHI या चॅनलवर. महिला संबंध बनवताना आधी काय करतात? उत्तर, लाईट बंद करून सामान हातात घेतात. स्त्रियांमध्ये स्तनवाढ कोणत्या हार्मोनमुळे होत असते? उत्तर, एस्ट्रोजेन. बाईला कोणता प्रकार खूप प्रमाणे आवडतो? उत्तर, खाली झोपवून. स्त्रिया गर्भाशयात गर्भ किती कालावधीत वाढतो? उत्तर, नऊ महिने. वीस नंतर महिलांमध्ये त्वचेशी संबंधित कोणता बदल सर्वप्रथम दिसतो? उत्तर, त्वचेचा लवचिकता कमी होते. वीस वयाच्या महिलांसाठी खालीलपैकी कोणता पोषक घटक विशेष महत्त्वाचा आहे? उत्तर, लोह. वीस वयात त्वचेला आरोग्यासाठी कोणत्या सवयी फायदेशीर राहते? उत्तर, भरपूर पाणी पिणे आणि झोप घेणे.